तुम्हाला काय सांगू आणि किती सांगू असं झालंय. तशी आपली हळूहळू ओळख होईलच, पण मी इथवर कशी पोहोचले ह्याबद्दल तुम्हाला सांगायलाच हवं. तर मावशी, मी इथे हिंदुस्थानात बसून थेट अमेरिकेला पत्र धाडते आहे आणि तेही इंग्रजीतून. ह्याचे माझे मलाच नवल वाटते आहे. इथली परिस्थितीच तशी आहे. इंग्रजी भाषा येणे तर दूरच, पण मुळातच स्त्रियांनी शिकणे हेच समाजास मान्य नाही. तशी ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळा सुरू केली आहे, परंतु येथील लोकास अजून ते पचनी पडलेले नाही. अशा परिस्थितीत साता समुद्रापार व्यवहार ठेवणे, तेही एका स्त्रीने, हे तर अक्षम्य पापच मानले जाईल. तरीही मी हे धाडस करू पाहते, ते केवळ एका माणसाने सातत्याने बळ दिले म्हणून. ती व्यक्ती माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या जगण्याची दिशाच बदलून गेली.